नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. लव जिहादमधील नराधम दाऊद शेख यास फाशी द्याअन्यथा जनतेच्या ताब्यात द्या. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने मागणी. कराडच्या प्रांताधिकाऱ्यांना दिले निवेदन. raigad जिल्ह्यातील uranमध्ये नुकतीच एक दुर्दैवी लव जिहादची घटना घडली होती. यामध्ये एक 22 वर्षीय निष्पाप तरुणी yashashreeshinde हिची अमानुषपणे दाऊद शेख नामक तरुणाने हत्या करून मृतदेह छिन्नविछिन्न अवस्थेत शरीराची विटंबना करून तिच्या चेहऱ्यावर, शरीरावर, गुप्तांगावर अमानुषपणे वार करण्यात आले होते. या घटनेमुळे महिलांमध्ये तणावाचे, भीतीचे व असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेने खवळून उठलेला आहे. ज्या दाऊद शेखने हे अमानुष कृत्य केले आहे त्याला फाशीची शिक्षा व्हावी, नाही तर त्याला जनतेच्या ताब्यात द्यावे. कारण जोपर्यंत असल्या नराधमांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत असेच नवीन दाऊद निर्माण होत राहतील. पोलीस प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी व गृह विभागाने लवकरात लवकर कारवाई करून नराधमास शिक्षा द्यावी, अशा आशयाचे निवेदन शिवसेना महिला आघाडीच्या वतीने कराडचे प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांना देण्यात आले. यावेळी शिवसेना कराड शहर प्रमुख राजेंद्र माने, शिवसेना तालुका प्रमुख काकासाहेब जाधव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुलोचना पवार, शिवसेना महिला तालुका प्रमुख नीता लोंढे, गायत्री पाठक कराड उपशहर प्रमुख, स्वाती पिसाळ भाजपा प्रदेश निमंत्रण सदस्य, अक्षय निकम सामाजिक कार्यकर्ते, कराड शहर शिवदूत राजू खराडे, गणेश देशपांडे आदी उपस्थित होते.
आज इथे शिवसेना महिला आघाडी व समस्त तालुका शहर शिवसेनेच्या वतीनं तहसीलदार साहेबांना व प्रांत साहेबांना uran येथील घटना जी घडलेली आहे, 22 वर्षाची श्री शिंदे ही मुलगी जी हत्या झालेली आहे, इतक्या निर्घृण हत्या झालेली आहे, त्या हत्येचा निषेध करण्यासाठी आरोपीला जन्मठेप शिक्षा व्हावी या दृष्टीने आम्ही शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आणि हा दावा फर्स्ट ट्रॅक कोर्टात चालावा व ह्या जी जी शिक्षा झालेली आहे त्या शिक्षेचा प्रचार सगळीकडे उठावा व त्याच्यामुळे परत अशी घटना घडू नये, ते कठोर शिक्षा व्हावी असं मी शिवसेनेच्या वतीने जाहीर करतो.
जय महाराष्ट्र. जी घटना आता uranमध्ये घडलेली आहे, असे नराधम जावेद दाऊद शेख सारखे पुन्हा घडू नयेत याच्यासाठी असल्या लोकांना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि फास्टॅग कोर्टात हा खटला चालावा यासाठी आम्ही इथे निवेदन देण्यात आलेलं आहे. झालेल्या गोष्टीबद्दल, झालेल्या कृत्याबद्दल प्रचंड निषेध आणि कीव करू वाटते असल्या लोकांची ज्यांच्या डोक्यात असल्या गोष्टी येतात.
परवा uran येथे मानवतेला काळीमा फासणारी अशी घटना घडली. एक 22 वर्षीय हिंदू मुलीचा लव जिहाद या प्रकरणात बळी गेला आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व सकल मराठा हिंदू समाजाच्या वतीने आज आम्ही इथे प्रांत साहेबांना निवेदन देण्यात आले. तर ह्या घटना वारंवार घडतात, अशा घटनांना आळा बसावा यासाठी सरकारने खरोखर कठोर पावले उचलावीत अशी आमची मागणी आहे. आणि हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा आणि जी भगिनी आमची गेलेली आहे तिला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज सकल हिंदूंच्या वतीनं कराड तहसीलदार येथे आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. तहसीलदारांना एक निवेदन दिलेलं आहे. वारंवार हिंदू मुलींच्यावरती अत्याचार घडतोय, तर हे लव जिहादचे प्रकरण असून यावरती शासनाने कठोर कायदा आणावा व त्यांना कठोर शिक्षा करावी. आणि जे आपल्या भगिनीचं जे हत्या झाली आहे त्यांना आम्ही कराड तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तसंच मला एक समाजाला असं एक सांगायचं आहे की आपल्या पाल्यांना प्रत्येकाने छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज शिकवावे. कारण छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे जरी झाले तरी त्यांनी धर्म बदलला नाही आपला. आजकालच्या तरुण मुली काही का हे नसताना आपलं शरीर दुसऱ्या ताब्यात देतात, आपले विचार, मन, तन सगळं दुसऱ्याच्या ताब्यात देतात. तर हे जिहादी प्रवृत्तीच्या व्यक्तींच्या ताब्यात देण्याआधी जर आपल्या आईवडिलांनी आपल्या मुलांना छत्रपती संभाजी महाराज शिकवले तर ही वेळ येणार नाही. एवढंच मी या ठिकाणी संपूर्ण समाजाला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.